खासदार संजय देशमुख यांचा पुसदला धावता पळताच दौरा. पुसदमध्ये ढगफुटी होऊन अनेक दिवस झाले तरी खासदार संजय देशमुख यांनी पुसदकडे वळूनसुद्धा पाहिले नाही आणि जेव्हा ते आले, उशिराच का होईना परंतु धावता पळताच आले. लोकांच्या समस्या, लोकांनी त्यांना घेराव घातला, त्यांना बोलायची इच्छा होती, त्यांचं दुःख त्यांना व्यक्त करायची इच्छा होती, पण खासदार साहेबांना वेळच कुठं होता. इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसतीये. गेल्या 25 वर्षापासून पण खासदारकीच्या प्रेमाला पुसदकर मुकलेच होते. तसेच यावेळेसही तेच गत पाहायला मिळते. आपण पाहतोय खासदार फक्त पुसदकरांचा वापर मतदानापुरताच करतात. मतदान मिळाले, निवडून आले की पुसदकर दुंकूनही पाहायचं नाही. हा इतिहास संजय देशमुख साहेब पण करणार आहेत का, हाच प्रश्न जनसामान्यांना पडलेला आहे. उशिरा आले, आश्वासनं दिले, ती पूर्ण होतात का? खरंच यावेळेस खासदार नक्कीच पुसदकरांवर प्रेम करतील का? यावेळेस ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान तर झालेत, पण अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झालेत, अनेक घरे पुरात वाहून गेलीत. खूप अतोनात नुकसान यावेळेस पुसदनी पाहिलेलं आहे. संजय देशमुख यांनी केलेले आश्वासन खरंच ते पूर्ण करतील काय, अशी आशा सर्वांनीच लावलेली आहे. धावता पळताच का होईना पण ते आले होते, उशिराच का होईना ते आले होते. शांतता दक्षता समितीची पोलीस स्टेशनची मीटिंग देखील अग्रवाल मंगल कार्यालय येथे झाली होती. त्यांचं नाव मोठ्या अक्षरात तिथे बॅनरवर लिहिलं होतं, त्यालासुद्धा ते आले नाहीत. त्यामुळे पुसदची जनता विचार करायला भाग पडते आणि खरंच यावेळेस तरी त्यांना खासदारकीचं सुख मिळेल काय? खासदार त्यांच्याकडे लक्ष देतील का? अवघ्या 15 ते 20 मिनिटाचं अंतर असताना संजय देशमुख यांनी पुसदकरांकडे पाठ का फिरवली? का बरं त्यांना असं वाटलं नाही की पुसद हा लोकसंख्येच्या मानाने, मतदानाच्या मानाने सर्वच गोष्टी सबळ असून त्यांना जास्तीत जास्त मतं इथून मिळाले, तरी पण त्यांना पुसदकडं लवकर यायला का सुचले नाही? 4-5 त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी आग्रह केल्यामुळे ते आले, परंतु त्या 4-5 कार्यकर्त्यांमुळे त्यांना धावता पळताच भेट का द्यावी लागली? अनेक कुटुंबे, अनेक गावे, अनेक ग्रामातील लोक त्यांची वाट पाहत होते, तिकडे ते का गेले नाहीत? हे काय प्रकार आहे? असे अनेक पुसदला चर्चा आणि चर्चेला वाव मिळत आहे. लोक खूप नाराज व अशांत आहेत, दुःखी आहेत. त्या दुःखींना सहारा कोण देईल अशी आशा त्यांना आहे. किट तर जाऊ द्या, पण सहानुभूती साधी संजय देशमुख यांच्याकडून त्यांना मिळाली नाही. आकस्मिक परिवाराकडून सत्य आपल्यासमोर आणत रेश्मा शिंदे नेहमीच उभी आहे आणि जरी वाईट वाटलं तरी सत्य आम्ही दाखवू. धन्यवाद.